नमस्कार इंस्टा फेसबुक फॅमिली, सगळे कसे आहात? आशा करतो सगळे मस्त असताना, स्वस्थ असताना. तर मी आताच गेलो होतो दवाखान्यामध्ये. दवाखान्यातून आपल्याला भेटलेल्या आहेत गोळ्या, एक इंजेक्शन पण घेतलेलं आहे, कारण की इथं थोडी सुजन आली होती, त्यामुळे मी एक इंजेक्शन वगैरे घेऊन आलेलो आहे. तर चला तुम्हाला दाखवतो मला गोळ्या कुठल्या कुठल्या दिलेल्या आहेत. तर हे बघू शकताय, ह्या मला गोळ्या वगैरे दिलेल्या आहेत. मी इंजेक्शन वगैरे आता घेतलेलं आहे. तर आता गोळ्या वगैरे खातो आणि बघू आपल्याला काय फरक पडतो याच्यापासून. आता काय सांगावं, सगळं सांगून सांगून मला वैताग आला. कोणी पण शीतपित्त सांगतंय. तर मी आता प्रायव्हेटमध्ये गेलो होतो, तर त्यांनी पण तेच सांगितलं, शीतपित्ताचा आजार आहे आणि शीतपित्ताचाच आहे ते प्रॉब्लेम. तर डॉक्टर म्हणले ते थंडीमुळं कोणालाही होऊ शकते. त्याच्यामुळं आता मी गोळ्या वगैरे आणले, तर आता खातो गोळ्या वगैरे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. आपला व्हिडिओ तुम्ही कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. आणि नवीन असताना तर इंस्टाग्रामला फॉलो करा, फेसबुकला फॉलो करा आणि आपलं यूट्यूब चॅनल आहे My Kiran Videos, तिथं पण जाऊन फॉलो करा, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. इकडं अर्चना आहे, त्यांचा आराम चालू आहे. आता दुपारचे वाजलेले आहेत 2 आणि हे 2 वाजता सगळे आराम करतात आणि मी आपला थोडासा व्हिडिओ काढतोय. म्हटलं चला आपला व्हिडिओ काढावा, आहे का नाही? तर बघू शकताय, थोडी सुजन उतरलेली आहे, इंजेक्शन फरक पडलेला आहे मला. तर आता गोळ्या खाल्ली नाही अजून, नक्कीच सगळी उतरून जाईन. हे काय थोडं उतरलं आहे गोळ्यानं, आपलं सॉरी इंजेक्शन. मी इंजेक्शन घेऊन आलेलो आहे, अर्चना नेलं होतं सोबत माझ्या. तर बघू आता गोळ्या खाऊन नंतर तुम्हाला मी दाखवतो. आपला व्हिडिओ कंपल्सरी बघत राहा. बघू शकताय ह्या गोळ्या आहेत. आता ह्या गोळ्या खातो मी, 3 गोळ्या आहेत ह्या. आणि खरंच इंजेक्शन थोडा फरक पडलेला आहे. तर आता गोळ्या वगैरे खाल्लेल्या आहेत, आता थोडा आराम करतो. बघू जरा, काम आलं होतं मला सकाळी, मी याच्यामुळं कामाला पण नाही गेलो. काय साती साडेसाती मागायला आली काय कळतच नाही. तर चला नंतर तुम्ही लाईक करा, सपोर्ट करा. भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बघू, तुम्हाला नक्कीच अपडेट देत राहतो मी, कारण की आपण आपल्या चॅनलवर जे आपल्या जीवनात घडतं हे सगळं सगळं दाखवण्याचे प्रयत्न करतच आहोत. तर म्हटलं चला याची पण तुम्हाला थोडी अपडेट द्यावा, त्यामुळेच आपला हा व्हिडिओ काढला होता, कारण की आपण जे आपल्या जीवनावर घडत आहे तेच आपण आपलं दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर बघू शकता मित्रांनो, गोळ्या वगैरे खाऊन आपलं झालेले आहेत आणि मस्तपैकी आपली सगळी सुजन ही गेलेली आहे. खूप छान वाटते. असं वाटलं होतं ना काहीतरी वजन बांधलंय होटाला, आता खरंच खूप छान वाटतंय, सगळं उतरलेलं आहे. आणि आता 6 वाजलेत. पूर्ण दिवस मी खूप आराम केला, गोळ्या वगैरे घेतल्या, इंजेक्शन घेतलं, थोडंसं झोपलो होतो. तर पूर्ण सुजन आपली उतरलेली आहे. खरंच पित्त म्हणजे पित्तावर लक्ष दिलंच पाहिजे. शीत पित्त हे मला पहिल्यांदाच माझ्या जीवनात माहीत झालं आहे, कारण की इकडं थोडी थंडी वाढली, त्यामुळंच बोलले जाते. मला वाटलं माझा दात पण तुटलेला आहे ना, त्याच्यामुळं झाला असेल कदाचित. तर ते म्हणलं डॉक्टर दाताचा काही प्रॉब्लेम नाही आहे, शीतपित्त हे होत असतं, वांग किंवा डाळ हे असे काहीतरी एलर्जी आहे, त्या एलर्जी ज्या तुम्ही खाता पदार्थ त्याची एलर्जी होते. तर आता वांग आणि जास्त करून तुरीची डाळ यांनी पित्त वगैरे काहीतरी खवळतं, तर ते आता तुम्हीही खाऊ नका, मीही खाणार नाही. ज्यांना कोणाला काही त्रास असेल पित्ताचा, कुठलाही पित्त असू द्या, ते बोलले कुठलाही पित्त असू द्या, एलर्जी कधी पण होऊ शकते. तर अपडेट आपली तुम्हाला कशी वाटते नक्कीच कमेंट करून सांगा. आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सपोर्ट करा, सब करा. इंस्टाग्रामला टाकत आहे तिथे फॉलो करा, फेसबुकवर टाकत आहे तिथे फॉलो करा. सपोर्ट राहू द्या, सपोर्ट करत चला. पुन्हा नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. बाय. नमस्कार फेसबुक मंडळी, तुम्हाला माहित आहे 2-3 दिवस झाले मी व्हिडिओ बनवत होतो, माझे होट वगैरे सुजलेले होते. तर बघा आज माझे होट उतरलेले आहेत. मी म्हणलं ना तुम्हाला ऑटोमॅटिक सुजतात, ऑटोमॅटिक उतरतात. बघू शकताय मस्त एकदम असं फ्रेश वाटतंय, कारण की बरेच दिवस झाले मी कामाला नाही, ते अंगावर पित्त वगैरे यायचं तर ते आता उतरलेलं आहे. मस्त इंजेक्शन वगैरे मी घेतलं होतं. अर्चना खूप परेशान होती, इकडं अर्चना आहे, रागवली कामाला नाही गेलो म्हणून. तर आता बरं वाटतंय, आता नक्कीच कामाला जाईल रोज. आणि आपला व्हिडिओ बघत राहा, लाईक करा, कारण की आपल्या व्हिडिओ याच्यासाठी की आपण जे जीवनात आपल्या घडतं ते नक्कीच आपण दाखवण्याचे त्याचे प्रयत्न करतो. तर लाजायचं कशासाठी आहे का नाही, जे आपल्या जीवनात घडते आपण ते नक्कीच तुम्हाला दाखवायचे प्रयत्न करत आहोत. तर आता व्यवस्थित आहे. तर भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा पूर्ण व्हिडिओ, त्या दिवशी आपले होट सुटले होते, परवा दिवशी आज उतरलेले आहेत. तर चला भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा.